जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे मुंबई येथून. नमो युवा रन नशामुक्त भारत अंतर्गत मुंबई येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले आहेत. ते मनोगत आपण आपल्या एस भारत यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहूया.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. आजच्या या नमो युवा रनमध्ये या ठिकाणी उपस्थित माझे सहकारी मंगलप्रभात लोढाजी, पद्मश्री अशोक सराफजी, यूथ आयकॉन आणि फिटनेस आयकॉन मिलिंद सोमणजी, आमचे भारतीय जनता पक्षाचे यूथ आयकॉन तेजस्वी सूर्याजी, आपले अध्यक्ष अमित साटमजी, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या तरुण मित्रांनो, भावांनो आणि बहिणींनो, आज आपण सगळे लोक या ठिकाणी नमो युवा रन करता एकत्रित आलो आहोत. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या अमृत महोत्सवी जन्मदिनाच्या निमित्ताने संपूर्ण भारत कृतसंकल्पित झाला आहे आत्मनिर्भरतेकरता. आणि आत्मनिर्भर भारतामध्ये आत्मनिर्भर युवा ही आपली संकल्पना आहे. आपण सगळ्यांनी भारताची ताकद ऑपरेशन सिंदूरमध्ये बघितलेली आहे. भारताची ताकद आणि भारताची एअर डिफेन्स सिस्टीम अशी आहे की भारताला कोणी पराजित करू शकत नाही. पण एकच गोष्ट भारताला पराजित करू शकते, ती म्हणजे ड्रग्ज. जर आमचा युवा हा नशामुक्त असला, ड्रगमुक्त असला, तर भारतावर कुठलंही आक्रमण या ठिकाणी चालू शकणार नाही, भारताला कोणी पराजित करू शकणार नाही. पण आमच्या युवाला या ठिकाणी जर आतून पोकळ करून टाकलं तर मात्र या देशाचं भविष्य असणार नाही. आणि म्हणूनच आपण ही थीम घेतलेली आहे, नशामुक्त भारत, नशामुक्त मुंबई, नशामुक्त महाराष्ट्र. आणि मला विश्वास आहे की आपले ही जी तरुणाई आहे, ही तरुणाई या ठिकाणी नशा करेल तर देशभक्तीचा नशा करेल, ही नशा करेल तर या देशाला सर्वोच्च स्थानावर नेण्याचा आणि आत्मनिर्भर करण्याचा नशा आपण करू, अशा प्रकारचा एक दृढ निश्चय आणि कृतसंकल्प करण्याकरता आपण सगळे एकत्रित आलो. मी तेजिंदर तिवानांचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी अतिशय चांगला हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि आता सगळे धावक आपले हे धावण्याकरता या ठिकाणी एकदम तयार आहेत. त्यामुळे सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.